नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्या ही नंदिनीला विचारते, जीवाचे ऑफिसमधले काम कसे सुरू आहे? तेव्हा नंदिनी तिला उत्तर देते की ते कुठलेही काम मन लावूनच करतात, फक्त चिंता एवढीच वाटते की बाबांनी त्यांना हे काम जबरदस्तीने करायला लावले आहे. तर इकडे आपण पाहतो रम्या आणि वसुंधरा ह्या लॅपटॉपला पेनड्राईव्ह लावून तो व्हिडिओ पाहू लागतात. तर त्यामध्ये त्यांना काव्या दिसते व त्यांना मात्र खूपच मोठा धक्का बसतो. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही जीवाचा दुपारचा जेवणाचा डबा घेऊन ऑफिसला आलेली असते आणि तिला पाहिल्यानंतर जीवा देखील आश्चर्यचकित होऊन पाहतच राहतो. तो नंदिनीला म्हणतो की नंदिनी म्हणते की मी तुमच्यासाठी डब्बा घेऊन आले आहे, चला आता जेवण करून घ्या. आणि नेमकं त्याच वेळेस त्या ठिकाणी बाबा येतात आणि बाबा बोलतात, आपल्या ऑफिसमध्ये कॅन्टीनमध्ये खूपच चांगले जेवण मिळते, त्यामुळे यापुढे ऑफिसमध्ये डबा घेऊन येण्याची काही गरज नाही. आणि तेव्हा नंदिनी आणि जीवा हे दोघेही अवाक होऊन बाबाकडे पाहू लागतात. तर घरी आपण पाहतो पार्थ काव्याला आपल्या हाताने जेवण भरवू लागतो आणि बोलतो, लग्नामध्ये मी तुम्हाला असा घास भरवला नाही, त्यामुळे त्याची परतफेड आता करत आहे. माझ्या बायकोला मी माझ्या हाताने जेवण भरवत आहे. तेव्हा काव्या आणि पार्थ दोघेही एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये रम्या वसुंधरा काव्याचा व जीवाचा काव्य हा जीवाचा बॉयफ्रेंड आहे हे सत्य समजणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.